बोलतील आणि मग उद्धवजी बोलतील. माननीय बंडू जाधव साहेब.
शेतकऱ्यांशी संवाद साधण्याच्या अनुषंगानं आपल्या ह्या ताडबोरगाव गावामध्ये आलेले शिवसेनेचे पक्षप्रमुख, महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री सन्माननीय श्री उद्धवजी ठाकरे साहेब, दानवे साहेब असतील, खैरे साहेब असतील, आमदार साहेब असतील, माजी आमदार असतील, सर्व पदाधिकारी, शेतकरी बांधवांनो, भगिनींनो, मी आपल्याला जास्त काही बोलायची गरज नाही. साहेब तुमच्याशी बोलणार आहे, तुम्ही आता काय घडलंय ते साहेबाला सांगणार आहे. पण मला एवढंच म्हणायचं आहे की लबाडाचं आमंत्रण जेवल्याशिवाय काय खरं नसते. एक म्हण आहे मराठीत. त्यामुळं 31,800 कितीतरी कोटीचं पॅकेज मुख्यमंत्र्यांनी जाहीर केलं. त्याच्या बाबतीत असं म्हणता येईल की आपल्याला राजा उदार झाला आणि साहेबाच्या बाबतीमध्ये हातमाना बाबतीत म्हणा झालं तर हाती टरबूज दिला, भोपळा नाही टरबूज. त्यामुळं साहेब आमच्या भागामध्ये विम्याचे पैसे आले 200 रुपये, कोणाला 300 रुपये, 6 रुपये आले ते काय बघा, कोणाला आमच्या इकडे मुंजा भाऊला 6 रुपये आले फक्त विम्याचे. आणि शेतकऱ्याला पॅकेज जाहीर केलंय, हेक्टरी 3 हेक्टरचं पहिले पॅकेज जाहीर केलं, आम्हाला देताना 2 हेक्टरचं दिलं, 18,500 म्हणले, त्यातले आमच्या सगळ्या खात्यावर कोणाच्या किती आले सांगा बरं इमानदारीनं, कोणाला 4,000, कोणाला 5,000, कोणाला 7,000. म्हणजे हे अनेक लोकांना पडले नाहीत, कोणाला पडलेत फक्त आमची शेतकऱ्याची दिवाळी गोड करू, झाली का गोड? ह्याची गोड झाली, मात्र शेतकऱ्याची माती झाली, ह्यांची दिवाळी गोड झाली. मला सांगा, आता जवळजवळ 15 वर्षाचा कालावधी लोटत आलाय, सोयाबीनला तेवढाच भाव आहे, या वर्षी तर तेवढा बी नाही, या वर्षी 2,500, 2,750, 3,000 ह्याच्या पलीकडे सोयाबीन जात नाही. आता काय आम्ही हवाभावाचं केंद्र काही सरकार सुरू करीत नाही, कारण शेतकऱ्याला त्यांना काही द्यायचंच नाही. शेतकरी सगळ्याच गोष्टीने मेला, एक तर रबी गेली, खरीप करायचं तिला बी पैसे नाहीत. म्हणजे अशा सगळ्या परिस्थितीत शेतकऱ्यांची चेष्टा करायची आणि अदानी अंबानी सारखे 2 बोके सांभाळायचे हे सरकारचं धोरण चालू आहे. आज हा शेतकऱ्याला वेठीस धरून उद्योगपतीला जवळ करण्याचं काम मोठ्या प्रमाणात हे सरकार करतंय. तुम्हाला उद्योगपतीचं कर्ज माफ करायला पैसे आहेत, तुम्हाला भारतीय जनता पार्टीचा आता मला कळालं आहे मुंबईमध्ये 250 कोटी रुपयाची जागा घेतली कार्यालयासाठी, पक्षाच्या कार्यालयाला. पैसे आले कुठून एवढे सांगा तरी इमानदारीनं.
सगळ्याचे पैसे हाणायचं काम जोरात चालू आहे. एवढं भ्रष्टाचारी सरकार यापूर्वी कधीही या राज्यानं बघितलं नाही. एवढ्या मोठ्या प्रमाणात या ठिकाणी हे सरकार भ्रष्टाचार करते आणि अधिकारी तर कोणाचं ऐकायलाच तयार नाही, कारण अधिकाऱ्याच्या पाठीशी सरकारचं पाठबळ आहे. चांगलं करो का वाईट करो, काही करो, तू चलू दे, आम्ही हे तुझ्या मागं. परवा सेलूच्या तहसीलदार काय म्हणला, साहेब तुम्ही जा मुख्यमंत्र्याकडे म्हणलं लोकांना. म्हणजे एवढी त्याची मस्ती झाली. हे कशामुळं? कारण सरकार त्यांची पाठराखण करते, तुला काय करायचं कर. कालपासून 2 दिवसापासून गाजते अजित पवारांच्या मुलाचं प्रकरण जमिनीचं. आता ह्यांना काय तरी पाहिजे, मला सांगा तरी महाराज, तुम्ही चांगलं सांगू शकता याच्यात उदाहरण देऊन. शेवटी काही आणलं नाही सोबत, काही घेऊन जायचं नाही, पण तरी लोकांना पैशाचा मोह काही आवरत न झालाय. किती असावं लागते, किती माणसाला जीवनात लागते. अरे दुसऱ्याचं घर रस्त्यावर आणून त्याच्या लेकरं बाळ उपाशी मारून तू किती मजा मारणार आहे? मारून मारून किती दिवस मारणार आहेस? एक दिवस तुला बी ते भोगावं लागेल, ती का चुकणार नाही कोणाला. परंतु सामान्य माणसाला वेठीस धरू नये अशी भूमिका उद्धव साहेबांची आहे. मला सांगा, devendra fadnavis साहेब मुख्यमंत्री असताना 14 ते 19च्या काळात मला वाटतं 1.5 लाखाची कर्जमाफीची नुसती घोषणा झाली. ती बी कशामुळे झाली? आमच्या सगळ्याच्या रेट्यामुळं. उद्धव साहेबांनी ज्यावेळेस रेटा धरला तेव्हा त्यांनी माफी जाहीर केली. मग ती ऑनलाईनच्या प्रक्रियेमध्ये अडकवली. मग ती ऑनलाईन झाली पाहिजे, तुम्ही जाऊन तिथं ऑनलाईन करा, म्हणजे अशा सगळ्या प्रक्रिया करून ती थांबवली. पण आम्हाला अभिमानानं सांगावं वाटतंय की उद्धव साहेब मुख्यमंत्री झाल्यानंतर कोरोनाचा काळ होता, घराच्या बाहेर लोक येत नव्हते, एक दुकान उघडं नव्हतं, सरकारला रुपयाचं उत्पन्न नव्हतं. अशा परिस्थितीत सुद्धा उद्धव साहेबांनी या राज्यातल्या शेतकऱ्याला नुसता दुष्काळाचा निधी सुद्धा दिला. 2 हेक्टरचे पैसे साहेबांनी सरसगट दिले आणि तुमच्या सगळ्यांचं 2 लाखापर्यंत कर्ज माफ करणारा एकमेव शेतकऱ्याचा नेता ते कोण असेल तर ते उद्धव साहेब होते. पुन्हा कुठलीही अटी शर्ती नाही, कुठला कागदपत्र नाही, काय नाही, डायरेक्ट तुमच्या खात्यात जमा झाले का नाही मला सांगा इमानदारीनं. आणि जे रेग्युलर भरणा करणारे होते त्यांना सुद्धा 50,000 रुपयाची मदत साहेबांनी जाहीर केली. पण काही खारीतल्या शुक्राचार्यांनी विश्वासघात केल्यामुळं आपल्याला उद्धव साहेबांना त्या ठिकाणी पाय उतार व्हावं लागलं. ज्यांनी कधी आपला ठाणे जिल्हा सोडून कधी ते दुसऱ्या जिल्ह्यात जाऊन शिवसेना कशी आहे ही बघितली नाही, ते माणसं आज शिवसेनेचे नेते होऊन बसलेत. अरे पण अशा लबाड्या करून तुम्ही काही लय मोठे होणार नाही. शेवटी वरच्याच्या दरबारामध्ये कसं आहे, देर है मगर अंधेर नहीं, उपरवाले के दरबार में देर है मगर अंधेर नहीं असं म्हणते. त्याप्रमाणे आज ना उद्या तुम्हाला बी ते भोगावं लागेल. शेवटी ज्यांनी आयुष्य वेचलं, आज आम्ही उभे आहे तुमच्या समोर आमदार म्हणून, ते फक्त ठाकरे परिवारामुळे आहे आणि तुमच्यामुळे आहे, लक्षात ठेवा.
बाळासाहेबांनी आणि उद्धव साहेबांनी आम्हाला आशीर्वाद दिले नसते आणि तुम्ही आम्हाला मतदान रूपानं आशीर्वाद दिला नसता तर माझ्यासारखा एका अल्पभूधारक शेतकऱ्याचा मुलगा शेतात काम केल्याशिवाय दुसरा पर्याय नव्हता, अशी परिस्थिती मी अनुभवली आहे. म्हणून मी सांगितलं की मी आयुष्याच्या शेवटच्या क्षणापर्यंत ठाकरे परिवारासोबत आहे. आम्हाला वाटतं, तुम्हाला वाटते का आम्हाला बी बरं इकडून मोह लावते तिकडून मोह लावते, पण आम्ही अभिमानानं सांगतो की आमच्या जिल्ह्यातला खासदार असो आमदार असो, आम्ही दोघंही उद्धव साहेबांसोबत होतो, आजही आहोत आणि उद्या पण तुमच्या सोबत राहणार आहेत. यामध्ये कुठेही फरक पडणार नाही. माझी आपल्या सगळ्याला एवढीच विनंती आहे, आम्ही फक्त रोज रोष व्यक्त करतो, सगळं करतो, पण त्याला लांब घेऊन जात नाही. आम्ही जशा जशा निवडणुका आल्या आणि कोणी चिल्लरीचं वारं पुढे आणलं 1000-500चं की आम्ही बी तिथं कुठेतरी भूलथापाला बळी पडतो आणि आम्ही मतदान करताना काहीतरी विसरून जातो, सगळा राग लोभ आम्ही विसरून जातो आणि मतदान करून आम्ही चुका करतो, तर नंतर आम्ही पश्चाताप करतो. पण ही कुठेतरी आपण आठवण ठेवू, ह्यांना बी असंच गाठायचं खिंडीत, शाहिस्ते खानाला जसं गाठलं होतं ना तसं आपण बी ह्या लोकांना गाठलं पाहिजे, ह्या महायुतीच्या असं लोकांना. ह्याचं सगळं घ्या, तुम्हाला घेण्याला माझा विरोध नाही, आपलेच आहे ते माल सगळा, मी ह्या मताचा आहे. पण ठसा मारताना मतदान करताना आपल्याला ह्याला नीट जागा दाखवायच्या ह्याची भावना उराशी आपण बाळगणं ही काळाची गरज लक्षात ठेवा. हे जोपर्यंत तुम्ही जागरूकपणानं करणार नाही तोपर्यंत हे आपल्या डोक्यावर मिळे रगडणार आहेत.
आम्ही निवडून दिलं तुम्हाला, पण ते दगाबाज झाली, त्याला काय करणार? तुम्हाला विचारायचं की शिवसेनेला मतदान पडलेलं होतं पूर्ण आणि या भाजपला मतदान दिलेलंच नव्हतं.
अरे मिशनीत घोळ आहे, मतदारामध्ये घोळ आहे, मतदान याद्यात घोळ आहे. व्हायलेत व्हायलेत व्हा तर झाले ठीक आहे, तर गद्दाराला त्याची जागा दाखवून देत, ही काळ वेळ काय चुकणार नाही कोणाला. पण माझी आपल्याला हात जोडून विनंती आहे,
साहेबांनाच निवडून दिलं, ठाकरे साहेबांना निवडून दिलं, ते दगाबाज झाले, त्याला काय करणार?
आता ठीक आहे झाले तर आता काय करणार. बघा कुणाच्या पोटात काय आहे कोणी बघितलंय का? त्यांची नियत खराब झाली त्याला आपण तुम्ही आम्ही काय करणार आहे? शेवटी उद्धव साहेबासारखा माणूस हतबल झाला त्यांच्या समोर की ज्यांना आयुष्यभर सगळं काही दिलं. मला सांगा ह्या राज्याच्या
साहेब हे करून भोगावं लागायला पण असे.
आता ते ठीक आहे ना, आता काय करणार त्याला? बघा एकनाथ शिंदे या राज्याचे मुख्यमंत्री होते 2.5 वर्ष, त्या माणसाला उद्धव साहेबांनी 5 वर्ष MSRDC खात्याचा मंत्री केला. हे समृद्धीच्या Nagpur मुंबई समृद्धी झालाय का? हे त्याच्यामध्ये बकळ माल हाणला.
ऐका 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 तर खरी, त्या लोकांनी एवढे पैसे हाणले, त्यांना मंत्री कोण केलं? साहेबांनी केलं. पुन्हा 2.5 वर्षानंतर पुन्हा साहेब मुख्यमंत्री झाले, त्यांना दोन दोन खाते, नगर विकास खातं पुन्हा तेच खातं, पुन्हा राज्याचा सगळा कारभार त्यांच्याकडे. साहेब म्हणायचे बघून घ्या ते काय आहे ते त्यांना सांगून द्यायचे. पण त्यांनी जसे साहेब आजारी पडले की त्यांनी त्या संधीचा फायदा घेतला आणि साहेबाच्या पाठीत खंजीर खुपसून स्वतःची पोळी भाजून घ्यायसाठी, हे काही ह्यांच्या त्रासामुळे त्याच्या त्रासामुळे ते म्हणू लागले, 2 मिनिट 2 मिनिट बोलू आपण, की आम्ही गेलो आम्हाला राष्ट्रवादीचा त्रास होता, आता तो रोजच त्रास आहे त्यांना, मग आता काय जाईना. मग तुम्ही मुख्यमंत्री व्हायचं होतं म्हणून तुम्ही पक्षाशी बेईमानी करून तिकडे गेलात आणि संचाला 50-50 खोके, 50 खोके एक मोके करून तुम्ही गेलात आणि निवडणुकीत तुम्ही एवढा भ्रष्टाचार केला त्या 2.5 वर्षाच्या काळात की निवडणुकीत पैशाशी विषयच नाही. म्हणून अशा सामान्य माणसांनी शेवटी करायचे कोणासाठी आणि कोणाकडे आशेनं बघायचे, ही सर्वसामान्य लोकांसमोर शेतकऱ्यांसमोर मोठा प्रश्न पडला आहे. म्हणून हे शेतकऱ्याचं सरकार नाहीये. कापसाचा भाव बघा, सोयाबीनचा भाव बघा, अनेक पिकाचे भाव बघा. थोडा कांद्याचा रुपयाचा भाव वाढला की लगेच बोंबाबोंब सुरू झाली शहरी भागामध्ये, की लगेच शेतकऱ्यावर सरकार आळ आणायला तयार, भाव वाढले की निर्यात बंदी लादायला तयारच. मग अशा सगळ्या अंगानं जर शेतकऱ्यात जर तुम्ही मिठीत धरणार असाल तर अरे तुम्ही शेतकरी हा देशाचा पोशिंदा आहे आणि देशाच्या पोशिंदाला जर तुम्ही जगू देणार नसताल मग तुम्हाला जगवायचं कोण? म्हणून मित्रांनो, सगळ्या लबाड्याचं हे सगळं सरकार आहे, सगळ्या लबाड्या करणं चालू आहे. आता बघा तुम्ही मतदार यादीमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात नावं घातले, तिकडच्या गावचे इकडं, इकडच्या त्या मंठा परतूरकरचे नावं इकडे जिंतूर सेलूमध्ये आहेत.
100-100 वोटिंग
आता तुमच्या या सेलू शहरामध्ये त्या बोर्डीकर साहेबाच्या कॉलेजमध्ये शिकणाऱ्या सगळ्या आंध्रातल्या पोराचे नाव मतदान यादीत. आता ही अशी पद्धत म्हणल्यावर शेवटी लोकांनी निवडणुका लढवायच्या कशा?
हर प्रभागात 100 नवीन नावं.
आणि प्रत्येक प्रभागामध्ये डबल टिबल नावं टाकून ठेवत, त्यांना इकडे मतदान करायचं, तिकडे जाऊन करायचं, त्या गावात बी करायचं, ह्या गावात बी करायचं. म्हणून सर्व गावकऱ्यांना माझी विनंती आपल्याला की आपल्या आपल्या गावातल्या मतदान याद्या तपासा. तुमच्या गावात राहणारा माणूस सोडून आणखी दुसऱ्या कोणत्या माणसाचं नाव आले का हे सगळ्याने आपलं आपलं गाव तपासलं तर मला वाटतं की तुम्ही बी सुद्धा जागरूक झालो. आता होणं काळाची गरज झाली आहे. आणि जर ते बाहेरचा माणूस मतदाना दिवशी गावात जर आला की त्याला ठोकून मोकळा करायचं, बाकी त्याला काही गोपी बोलायची गरज नाही. बाबा तू इथं कुठे राहतो सांग. साहेब आता आळंदी नगरपालिकेची निवडणूक आहे. आपल्याकडचा एक जिल्हा प्रमुख होता, तुम्हाला माहिती आहे, नाव घेत नाही मी. त्याच्या घरात 6 मतं आहेत, त्याच्या घरात 260 मतं केलीत आता.
एक धानुरी नावाचं गाव आहे त्याच तालुक्यात, 1800 मतं होते काल विधानसभेला, आता 3600 मतं झाले त्या गावात. बाजूचे आणलेत मत पिंपरी तिकडले. म्हणजे एवढा अतिरेक ह्यांनी चालवलाय आणि पुन्हा बोलायचं पण रेटून पुन्हा खोटं, म्हणजे आम्हाला काहीच कळत नाही. अरे सत्तेपुढे शहाणपण चलना झाले. तुम्ही काय करलेत की विरोधकाचा आवाज सुद्धा दाबायचा प्रयत्न करायला लागला. जनजागृती सुद्धा होताना तुम्हाला देखवना झाली आहे. तुम्ही केलं काही नाही केलं तरी तुमचीच लाल, प्रत्येक गोष्टीत तुम्ही आमचीच म्हणायची कशासाठी? तुम्ही सत्य माना ना तुम्ही कधी. अरे पण सत्य परेशान हो सकता है, पराजित नाही. आज जरी थोडं आम्हाला दुःख वाटत असेल, ठीक आहे, आम्ही आता सगळ्या यातना भोगतोय, परंतु एक दिवस निश्चित उद्धव साहेब तुमच्या ह्या कार्याची नोंद ही मतदारसंघ मतदार घेतल्याशिवाय राहणार नाही, एवढी खात्री आम्हाला आहे. म्हणून शेतकऱ्याच्या यातना काही शेतकरी या ठिकाणी तुम्हाला बोलून दाखवतील, त्यानंतर तुम्ही बोला. कारण ही वस्तुस्थिती आहे की शेतकऱ्याला सगळ्या बाजूने नागवण्याचं काम चालू आहे. सोयाबीनच्या एक 30 किलोच्या बॅगची किंमत 4000, पण आमच्या 1 किलो सोयाबीनच्या किमतीला सुद्धा 4000 भेटना झालेत. ही शोकांतिका आहे. त्याला किती फवारण्या करायच्या, त्याला काढायसाठी 1500 रुपये, 4500 रुपये एका थैलीला कापायला, पुन्हा ते मळणी यंत्रावालं वेगळेच, पुन्हा बारदाण्यावालं वेगळंच, आडतीवर गेल्यावर आडती वेगळीच, म्हणजे सगळ्या बाजूनं त्याला काहीच मिळणार नाही. त्याला लावलेले सुद्धा पैसे मिळणार नाहीत. ह्या वर्षी तर अतिवृष्टीनं सगळं हाहाकार करून टाकलाय आणि अशा परिस्थितीत शेतकऱ्याच्या पानं पुसण्याचं काम या सरकारनं केलंय. या सरकारला त्यांची जागा दाखवणं आता काळाची गरज झाली आहे. म्हणून माझी सर्व शेतकरी भावांना विनंती आहे की आपण कुठेही खचून जाऊ नका. तुमच्या पाठीशी आम्ही खंबीरपणानं उभा आहोत. ज्या दिवशी तुम्हाला कुठं वाटत की ते आम्हाला त्या गोष्टीचा त्रास होतोय, तुम्ही तुमची हाक द्यायची, तुमच्या हाकेला ओ दिल्याशिवाय आम्ही दिल्याबरोबर आम्ही या ठिकाणी उपस्थित राहू, एवढं आपल्याला अभिवचन देतो. पुन्हा एकदा आपल्या सर्व शेतकरी बांधवांचं मनपूर्वक स्वागत करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शेतकरी बांधव बोलतील आता.
पठार.